खाण्यात सुद्धा अन्न म्हणून खाणे, आरोग्याला बरे म्हणून खाणे आणि खाण्याच्या आनंदासाठी खाणे असे तीन प्रकार आहेत. त्यांचे श्रेष्ठत्व उलट्या अनुक्रमाने आहे. काही हस्तस्पर्शच असे असतात की त्यांच्या हाती कण्हेर देखील गुलाबासारखी वाटते. तारुण्यात निराळ्या अर्थाने चटका लावून गेलेल्या व्यक्ती पुन्हा भेटल्या की शेक्सपियरच्या चालीवर हाच का तो चेहरा की ज्याने बुडवली होती असंख्य गलबते आणि जन्माला घातले होते ट्रॉयचे युद्ध, असे स्वतःलाच मिश्किलपणे विचारावेसे वाटते. हे जग कसलं आहे ठाऊक आहे तुम्हाला? मुखवट्यांचं.